पण आहे, बढत पण आहे, सैनिकाला त्यांनी तिकीट दिलं. परंतु मी ज्यावेळी बिलट्रॅप शिंगवीमध्ये आम्ही मेळावा घेतला त्यावेळी आम्ही निर्धार केला होता की सैनिक ही लोकसभा लढणार आहे. आणि ज्या वेळेला आम्ही प्यासा हॉटेल कराडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली त्यावेळी माझी सैनिकांनी आणि या सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या संघटनांनी, गावगावातल्या संघटनांनी त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ते म्हणले की बाबा प्रशांत कदम साहेब, तुम्ही आमच्या सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आज उमेदवारी घ्यावी, म्हणून मी ही उमेदवारी स्वीकारली. आणि त्यांनी सांगितलं की आमच्या शहीद आज आजी माजी सैनिक आहेत, शहीद जवान कुटुंबीय आहेत, आज त्यांचे इतके प्रश्न आहेत, तीस तीस वर्षापासून त्यांना जमिनी नाही, त्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्यासाठी एक सैनिक म्हणून आज मी देशाची सेवा पंधरा वर्ष केलेली आहे आणि रिटायर होऊन मी सतरा वर्ष झालेले आहे. जर मग देशाची सेवा करणारा सैनिक जर समाजाची सेवा करीत असेल तर हे माझं मी बलिदान दिले.
वंचितकडून उमेदवारी मिळाली, खरं तर हे प्लस पॉईंट आहे तुमचा, पण अ, पक्षाकडून आणि अ, जिल्ह्यातील आजी माजी सैनिक यांची प्रचार यंत्रणा, ह्या सगळा मेळा कसा तुम्ही काय जमवणार आहात किंवा काय नियोजन केलंय त्याचं?
आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो साहेब, सैनिक हा शोषित वंचित शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं त्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही, तो काही दुसऱ्याचा मुलगा नाही, कारण सैनिक हा साधारण कुटुंबातला आहे. त्यामुळे ह्या समाज आज जरी वंचित बहुजन आघाडी हे जरी एक नाव असलं पण ते कोण आहे, ते सैनिकांच्याच घरातली आज पालक आहेत, त्यांची आम्ही मुलं आहे. त्यामुळं असं कुठलीही गोष्ट त्यामध्ये दुमत होणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीनं माझ्या विश्वास ठेवलाय आणि सैनिकांनी पण त्यांच्या विश्वास ठेवलाय. आम्ही दोघांनी एकत्र मिळून सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती घडवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
अ, एक महत्वाचा प्रश्न आहे की वन रँक वन पेन्शन Modi सरकारमध्ये तुम्हाला ती मिळालेली आहे, तर आता तुमचे आजी माजी सैनिक कितपत मग तुम्हाला अ, तुम्हाला सपोर्ट करतील बाबा मोदींना सोडून?
आता चांगला प्रश्न विचारला. मोदी सरकार आलं, वन रँक वन पेन्शन दिली, आम्ही त्याचं स्वागतच केलं. ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आम्ही त्याचं स्वागतच केलं. परंतु अशा काही अडचणी आहेत, दशकोन दशकं गेली, सरकार आली गेली, परंतु युद्ध झाली, परंतु आज तीस तीस वर्ष झालं शहीद परिवाराचे प्रश्न सुटले नाहीत. आज मी तुमच्या पुढे एक उदाहरण देणार आहे. आज माझ्या बरोबर कराड तालुक्यातील वडगाव हवेलीचे सुपुत्र शहीद हवालदार मेजर शिवाजी जगताप यांना कीर्तिचक्र मिळालं. त्यांचा बेळगावच्या इन्फंट्री हॉलमध्ये ऑडिटोरियममध्ये त्यांचा फोटो लागला गेला, सदर्न कमांडमध्ये त्यांचा फोटो लागला गेला, प्रत्येक शहीद स्मारकामध्ये त्यांचा फोटो लागला गेला. या जिल्ह्यामध्ये पहिली कीर्तिचक्र मिळवणारे ते एक शहीद होते. आज ते शहीद झाले, त्यांच्या वार्धक्यानं त्यांची पत्नी स्वर्गवासी झाली. आज मुलगा त्यांचा त्यावेळी दोन वर्षाचा होता, परंतु त्याला आज तागायत त्याला न्याय भेटला नाही. आणि तो मुलगा आज सूरज जगताप आज माझ्या बरोबर आहे, तो तुम्हाला दोन मिनिटात त्याचं सांगेल.